नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 साली म्हणजे भारताला जे संविधान दिलं आणि ते देशाला लागू झालं, तर ते संविधान बदलण्याची चर्चा सुरू झालेली आहे. महाकुंभ मेळाव्यामध्ये जे संत महासंत हे जे एकत्र येऊन ह्यांनी जे संविधान तयार केले, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल किंवा चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करावा हे सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. 26 जानेवारीला आपण 26 जानेवारी 1925 साली भारताचा संविधान दिन म्हणून साजरा करत असताना त्याच्या 2 दिवस अगोदरच म्हणजे जो उत्तर प्रदेशमध्ये प्रयागधाममध्ये जो मेळा आयोजित करण्यात आलेला आहे, म्हणजे प्रयागधाम मधला कुंभमेळा ज्याला आपण म्हणतो, त्या कुंभमेळाव्यामध्ये 26 जानेवारीच्या 2 दिवस अगोदर संविधानाचा नवीन संविधानाचा मसुदा तयार करण्यात आलेला आहे. आणि हा मसुदा प्रयागधाम मध्ये जो कुंभमेळा आहे त्या संतांच्या मेळाव्यामध्ये ठेवण्यात आलेला होता. त्यात त्यांनी अखंड हिंदू राष्ट्राची घोषणा देखील केली आणि अखंड हिंदू राष्ट्राचं नवीन संविधान कसं असेल तर ते काय शंकराच्या म्हणजे संतांचं ह्यांच्या समोर त्या मांडण्यात आलं. ही संविधान तयार करण्यासाठी 4 जे आपले शंकराचार्य 4 पीठाधीश आहेत, या 4 पीठाधीशांकडं हे संविधान पाठवण्यात आलेलं आहे. या 4 जे शंकराचार्य आहेत आपले पीठाधीश आहेत, या 4 जणांनी होकार दिल्यानंतर हे संविधान भारताच्या सरकारकडे म्हणजे नरेंद्र मोदी अमित शाह सरकारकडे पाठवलं जाईल आणि ते राज्यसभेत आणि लोकसभेत मंजूर करून घेण्यासाठी त्यांच्यावरती दबाव वाढवला जाईल आणि तो मंजूर करून घेतला जाईल. तर हे संविधान तयार करण्यासाठी किती वेळ लागला, म्हणजे हे संविधान आता केंद्रात मेजॉरिटी आहे केंद्र सरकारची, ह्या मेजॉरिटीनं मंजूर करावं असं या शंकराचार्य यांचं म्हणणं आहे. हे संविधान <clears throat> तयार करण्यासाठी तसंच या संविधानावरती चर्चा करण्यासाठी 2 वर्ष अगोदर म्हणजे एक संमेलन झालं होतं याच प्रयागधाममध्ये, म्हणजे उत्तर प्रदेशच्या प्रयागधाममध्येच एक संमेलन झालं होतं. या संमेलनालाच त्यावेळेस धर्म संसद असं नाव दिलं होतं, परंतु इथलं जे स्थानिक प्रशासन आहे ह्या स्थानिक प्रशासनाने ह्याला संमती दिली नाही. त्यानंतर ह्याचं नाव संत संमेलन ठेवण्यात आलं. म्हणजे हे संमेलन 29 फेब्रुवारी 2023 लाच झालं होतं.
29 फेब्रुवारी 2023 रोजीच हे संमेलन झालं आणि या संमेलनामध्येच ह्याचा संविधानाचा मसुदा तयार करण्याचं ठरवण्यात आलं होतं. तर या वेळेस त्यांनी 25 सदस्याची समिती तयार केली होती, म्हणजे संविधान तयार करण्यासाठी, म्हणजे 2 वर्ष अगोदरच. तर या 25 सदस्य जे आहेत, या 25 सदस्यांमध्ये 14 उत्तर भारतीय आणि 11 दक्षिण भारतीय अशी लोक घेतली होती. याच्यामध्ये काय सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे जजेस देखील घेण्यात आले होते. आणि हे संविधान रामराज्य, राज्य, कृष्ण राज्य, मनुस्मृती आणि चाणक्य नीतीच्या अर्थशास्त्रावर आधारित हे संविधान बनवण्यात आलेलं आहे. हे संविधान बनवण्यासाठी 12 महिने 12 दिवस लागलेले आहेत संविधान तयार करायला. या संविधान समितीचं जे मुखिया होता तो राम शोर पीठाधीश असं त्याचं नाव होतं. तर या समितीचं जे अध्यक्ष होतं ते कामेश्वर उपाध्याय. अशा या लोकांनी, म्हणजे सगळे हे साधू संतच आहेत, महंत आहेत, पाखंडीत, ह्या लोकांनी संविधान तयार केलेलं आहे देशाचं आणि ते 2035 पर्यंत या देशाला लागू करायचं आहे. म्हणजे देशाचं संविधान बदलण्याच्या ज्या फक्त चर्चा होत्या, ह्याच्या अगोदर जे काँग्रेस पक्ष असेल किंवा विरोधातले जे लोक म्हणत होते की भारतीय जनता पक्षाला आपकी बार 400 पार कशासाठी पाहिजे, तर ते देशाचं संविधान बदलण्यासाठी पाहिजे होतं. हे कुठंतरी आता लोकांना दिसतंय. जर आपण 400च्या वरती जर सीटा निवडून दिल्या असत्या तर मात्र देशाचं संविधान बदललं असतं. तर यानंतर देखील म्हणजे संविधान बदलणं एवढी सोपी गोष्ट नाही, जसं की कुंभमेळा भरवणे वगैरे असं नाही. संविधान बदलणं म्हणजे त्याच्यासाठीच देखील संसदेमध्ये कायदे कानून आहेत. तर ते काय कायदे कानून आहेत, भारताचं संविधान कसं बदलता येईल, त्याच्यावरती काय करता येईल, हे देखील याच्यावर देखील आपण नजर टाकणार आहोत. तर संविधान बदलण्या अगोदर त्याच्यासाठी जे लागणाऱ्या काय प्रक्रिया आहेत, सुरुवातीला आपण संविधान भारताला कधी लागू झालं हे आपण पाहू. 26 जानेवारी 1950 रोजी भारताला म्हणजे देशाला संविधान लागू झालं. हे संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने कालावधी लागला होता. म्हणजे या समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, त्यांनी 2 वर्ष 11 महिन्यामध्ये हे संविधान तयार केलं होतं. त्यानंतर त्यांनी 26 नोव्हेंबर 1950 रोजी या संविधान सभेची पहिली सभा झाली होती.
सभा झाली. या ह्याच्यामध्ये संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून 26 नोव्हेंबर 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. तर मसुदा समिती जी झाली, मसुदा समिती जी होती, या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून सुरेंद्रनाथ मुखर्जी यांना करण्यात आलं होतं. 29 ऑगस्ट 1947 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात ही मसुदा समिती स्थापन झाली होती. त्यातच संविधान सभेचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची देखील निवड करण्यात आली होती. म्हणजे पूर्वी जे संविधान बनवलं, हे संविधान बनवण्यासाठी अथक परिश्रम असे अनेक लोकांनी घेतले. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या समितीचे अध्यक्ष राहिलेले आहेत. तर जर संविधानच बदलायचं असेल देशाचं, आता तशी परिस्थिती निर्माण झाली असेल तर मात्र काय करता येतं? तर <clears throat> कलम म्हणजे भारतीय संविधानाचं जे अनुच्छेद 383 आहे ह्यानुसार दुरुस्ती करता येते. दुरुस्ती करता येते म्हणजे काय की आपल्याला एखाद्या कलमामध्ये दुरुस्ती करता येते. आता आपल्याकडे जवळपास म्हणजे देश 1950 पासून ते आतापर्यंत 105 वेळा घटना दुरुस्ती झालेल्या आहेत. त्या दुरुस्त्या 383 कलमानुसार करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे 2021 मध्ये आपल्याला शेवटची दुरुस्ती करण्यात आली घटनेमध्ये. तर आता जर राज्य घटनाच जर बदलायची असेल तर कलम 368 नुसार राज्य घटना बदलता येते. राज्य घटना जर बदलायची म्हणलं म्हणजे देशाचं जे संविधान आपण ज्याला म्हणतो ते संविधान जर बदलायचं असेल त्याला मात्र 400 खासदार एका बाजूला पाहिजे, म्हणजे 2/3 खासदार एका बाजूला पाहिजे. फक्त खासदार नुसते एका बाजूला असं चालत नाही, तर आपल्या देशामध्ये जे 28 राज्य आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, 28 राज्य 8 केंद्रशासित प्रदेशमध्ये एकूण झाले 36, हे देखील 2/3 राज्य एका बाजूला लागतात तरच तुम्हाला ते बदलता येईल. आपल्या देशाचे खासदार किती आहेत? आपल्या देशा म्हणजे आता हे झालं, राज्यसभेचे खासदार 2/3 पाहिजे, लोकसभेचे 2/3 पाहिजे आणि राज्य 2/3 पाहिजे. तसंच विधानसभेत सुद्धा ठराव करताना 2/3 बहुमत एका बाजूला पाहिजे, तेव्हा देशाची राज्यघटना बदलण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. तसंच आपल्या देशामध्ये 28 राज्य आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, या सगळ्यांचे मिळून 543 खासदार आहेत आपले. 543 खासदारापैकी 530 खासदार हे राज्यांमधून येतात आणि 13 खासदार हे केंद्रशासित प्रदेशातून येतात आणि 2 खासदार अँग्लो इंडिया असं ह्याच्यातून येतात. आणि या खासदारांचा कार्यकाळ असतो 5 वर्षाचा. म्हणजे एवढी प्रक्रिया सगळी पूर्ण केल्यानंतर आपल्याला या भारतीय राज्यघटना बदलता येईल आणि त्यानंतर ह्या ज्या साधू संत महंतांनी जी ही घटना तयार केलेली आहे, म्हणजे हिंदू राष्ट्राची घटना, तर ती आपल्याला लागू करता येईल. म्हणजे एकंदरीत ह्याचा इतिहास असा आहे की पाठीमागच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये जे आपल्याला सांगितलं जात होतं की अबकी बार 400 पार, देशाची घटना बदलायची आहे, तर ते कुठंतरी आता खरं होताना आपल्याला दिसतंय. म्हणजे एकंदरीत घटना तयार केली, म्हणजे घटना तयार केली असेल तर आता घटना तयार केली त्यांनी, ते त्या घटनेचा आता 3 फेब्रुवारीला पुन्हा एक त्यांची मिटिंग आहे, त्या संत संमेलन आहे, त्या संत संमेलनामध्ये ते देशाला समर्पित केलं जाणार आहे. म्हणजे देशवासियांना दाखवलं जाणार आहे की बाबा असं अशी नवीन घटना, राज्यघटना तयार केलेली आहे. आता ह्याच्यावरती विरोध देखील तेवढाच होणार आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो अजेंडा होता तो अजेंडा आता कुठेतरी त्यांनी पूर्ण करत आणलेला आहे. म्हणजे देशाची घटना बदलली म्हणजे पुन्हा जे पूर्वीचे जे दिवस होते, तोंडाला मडकं, पाठीला झाडू, प्रत्येकाला जे ते काम. आता जरी इतर जो सत्तेतला समाज असेल, समजा मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, सत्तेत असेल, म्हणजे ज्या ज्या राज्यातला तो तो त्यांना जरी वाटत असलं राज्यघटना बदलल्यावरती आपले चांगले दिवस येतील, परंतु त्यांना पुन्हा कळेल की राज्यघटना बदलल्यानंतर आपले काय हाल झालेत हे त्या त्या काळामध्ये त्या लोकांना कळेल. परंतु सध्या तरी राज्यघटना बदलण्याचं कामकाज हे जोरदार सुरू झालेलं आहे. आज एवढंच सांगता येईल आपल्याला. तर कॅमेरामन <clears throat> उदय स्वामी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.